पण मला एक प्रश्न विचारायला आवडेल तुम्हा सगळ्यांनाच की आपल्यापैकी किती लोकांना यशस्वी व्हायला आवडेल? <clears throat> Of course सगळ्यांनाच. म्हणजे इथे या हॉलमध्येच काय, या जगातल्या 700 कोटी, 810 कोटी झाली मुळात ती आता 810 कोटी लोकांना यशस्वी व्हायला आवडेल, राईट? पण माझा पुढचा प्रश्न असा आहे की मग सगळ्यांनाच जर यशस्वी व्हायला आवडेल किंवा त्यांची इच्छा आहे, तर या दुनियेतला प्रत्येक माणूस यशस्वी का नाहीये? मग आता माझी 3 मिनिटाचंच का होईना भाषण जर मन लावून ऐकलं तर यशस्वी व्हायचे 3 राजमार्ग तुम्हाला नक्कीच मिळतील. आवडेल तुम्हाला ऐकायला? नक्की? बरं, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, आपण नोकरी करतो, काही ना काही करिअरसाठी नोकरी किंवा उद्योग यामध्ये उतरतो, राईट? तर 3 मी मंत्र सांगतोय. त्यातला पहिला मंत्र, जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रोफेशन मध्ये यशस्वी व्हायचंय तर सगळ्यात प्रायमरी गोष्ट काय असते, एक एक्झाम्पल देऊन सांगतो. एक कंपनी होती, प्रचंड प्रतिष्ठित अशी कंपनी, अनेक व्यवसायांमध्ये होती, आणि त्यांनी ठरवलं स्वतःचं रेस्टॉरंट सुरू करायचं. तर त्यांनी रेस्टॉरंट सुरू केलं. आता पहिलाच दिवस आहे ओपनिंगचा, आणि मग मॅक्झिमम लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांनी एक ऑफर ठेवली की 5 रुपयामध्ये भरपेट जेवा, यायचं 5 रुपयात भरपेट जेवायचं, काही खायचं, तुम्हाला जे हवंय ते खाऊ शकता, फुकट ते पौष्टिक, किंवा 5 रुपये म्हणजे इक्वल टू फुकटच झालं. तर मॅक्झिमम लोक आले आणि सगळं चायनीज, कॉन्टिनेंटल जे काही मिळेल, आणि मग जास्त हवं त्यापेक्षा जास्त खाल्ल्यावर नैसर्गिक इश्यू येतोच. तर सगळी गर्दी अशी लोटलेली आहे, सगळे खायला एकदम लागलेत, आणि अचानक 2 नंबरचे इश्यू सुरू झाले आणि सगळे विचारायला लागले, अरे टॉयलेट कुठे आहे? तर टॉयलेट विचारल्यावर म्हणाले, अरे बाजूची बिल्डिंग बघ, ती टॉयलेटच आहे, तिकडे जा. तर सगळे लोक त्या बिल्डिंगच्या बाहेर गर्दी करायला लागले आणि गेटच्या बाहेरच एक तिकीट खिडकी होती, त्यावर लिहिलं होतं टॉयलेट वापरण्यासाठी 1000 रुपये. आता तुमच्या लक्षात आलं असेल की या कंपनीने कदाचित ही आयडिया वापरून त्या एका दिवसामध्ये किंवा एका आठवड्यात, एका महिन्यात प्रचंड पैसे कमवले असतील, पण जो माणूस तिथे फसलाय तो माणूस परत त्यांच्याकडे जाईल का? कधीच नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हायचंय तर तुमचा हेतू चांगला ठेवा, हेतू स्पष्ट ठेवा. जर माझा हेतू चांगला आहे, माझा हेतू लोकांच्या आयुष्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करण्याचा आहे, माझा हेतू माझ्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसचा हेतू लोकांचा काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा आहे, तर आणि तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. That is the first and primary criteria you should follow. मग तुम्हाला MBA चायवाला माहित असेल. आपल्याला असं वाटतं की MBA चायवाला म्हणजे त्याने MBA केला आणि तो चायवाला झाला, असं काही नाही. मिस्टर प्रफुल्ल बिल्लोरे अहमदाबादवाला, MBA चायवाला असा तो होता, राईट? तर तो एवढा स्टार झाला, तुम्ही बघितलं असेल, त्याला सगळे लोक फॉलो करत होते, प्रचंड तरुणही त्याला फॉलो करत होते, बोलण्यात एक्सपर्ट होता. तुम्ही आजही त्याचे व्हिडिओज बघा. तर त्याला काय कळलं की मी हे चाय विकून करोडपती होऊ शकत नाही, तर मला स्वप्न विकली पाहिजे. आणि त्याने स्वप्न विकायला सुरुवात केली की तुम्ही तुमचं चायचं माझ्या फ्रँचायझीज घ्या आणि तुम्हीही महिन्याला 5 लाख 10 लाख रुपये कमवा.
आता लोकांनी फ्रँचायझीज घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर ही गोष्ट लक्षात आली की तो जितका सक्सेस मिळवतोय चहामध्ये तो त्याचे लोक नाही मिळवत आहेत किंवा त्या फ्रँचायझीज नाही मिळवत आहेत. यामागचं एकमेव कारण हेच होतं की हा बोलण्यामध्ये हुशार आहे, तो बोलून चहा विकू शकत होता, पण प्रत्येक माणूस ज्याला तो इन्क्लूड करतोय तो तितकाच हुशार आहे का, तो तितकाच कॉम्पिटंट आहे का, कॅपेबल आहे का, हा विचार त्याने केला. म्हणजे स्वतःच पैसे कमवायचे आहेत हा हेतू असेल तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. आज त्याला ट्रोल करतायत लोक किंवा आज त्याला फ्रॉड म्हणतायत. ती सगळ्यात पहिली प्रायमरी क्रायटेरिया. सेकंड थिंग, त्यासाठी पण एक एक्झाम्पल सांगतो. दुसरी गोष्ट काय असायला हवी यशस्वी होण्यासाठी, टायगर वूड हे नाव तुम्ही ऐकलं असेल. जसं क्रिकेटमध्ये सचिन किंवा विराट, तसा टायगर वूड हा गोल्फचा देव मानला जातो, राईट? तर या टायगर वूडकडे एक माणूस आला, त्याचा फॅन आला आणि तो म्हणाला की सर मला टायगर वूड व्हायचंय, मी काय केलं पाहिजे? तो बोलला टायगर वूड व्हायचंय, सोपं आहे, सकाळी 5 वाजता उठून या गोल्फच्या मैदानावर यायचं, समोर तो होल दिसतोय, 100 वेळा तो बॉल त्या होलमध्ये टाकायचा गोल्फच्या स्टिकने, हे केलंस तर होऊ शकतोस. तो काय म्हणता, मी उद्या सकाळी 5 वाजता आलो आणि 100 वेळा तो बॉल त्या होलमध्ये टाकला तर मी टायगर वूड होणार? पुढची 5 वर्ष रोज सकाळी 5 वाजता उठून या मैदानात यायचं आणि 100 वेळा बॉल त्या होलमध्ये टाकायचा, तरच तू टायगर वूड होणार. दुसरी आणि महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला यशस्वी व्हायचंय तर लायकी निर्माण करा, कॉम्पिटन्सी क्रिएट करा. आणि ती कशी होते? शिकायचं, ज्ञान घ्यायचं, योग्य गुरुकडून ज्ञान घ्यायचं आणि त्याला इम्प्लिमेंट करायचं, त्याला प्रॅक्टिस करायचं, तरच आपण यशस्वी होऊ शकतो. That is the second criteria. The first one was हेतू क्लिअर पाहिजे. दुसरं, कॉम्पिटन्सी डेव्हलप करा. त्यासाठी एज्युकेशन घ्या, ज्ञान घ्या, ते वापरा आणि ती कॉम्पिटन्सी, त्या स्किल स्वतःमध्ये डेव्हलप करा. आणि तिसरी आणि महत्वाची आणि शेवटची गोष्ट जी तुमच्यामध्ये असायला हवी यशस्वी होण्यासाठी, ती काय? तर तुम्ही मिर्झा म्हणून एक नाव ऐकलं असेल, तो फार हुशार होता आणि त्याला बऱ्याच ठिकाणी असं भाषण देण्यासाठी बोलवायचं. त्याला एका भाषणासाठी बोलवलं गेलं आणि तो भाषण द्यायला आला आणि समोर सगळे लेखक, होतकरू लेखक होते, ज्यांना लेखक व्हायचंय. तो आला, त्याने मंचावर आला आणि एकच प्रश्न विचारला, तुमच्यातल्या किती लोकांना लेखक व्हायचंय? सगळ्यांनी हात वर केले. मग म्हणतो, माझं भाषण काय ऐकत बसलाय, घरी जा आणि लिहायला लागा. तर सिंपल आहे, जर तुमचा हेतू स्पष्ट आहे, जर तुम्ही तुमची लायकी निर्माण केली, तुम्हाला कळतंय की आता मी पूर्ण तो परीने, हर परीने आता मी सक्षम आहे ही गोष्ट करण्यासाठी, तर मग तिसरी आणि महत्वाची गोष्ट येते पराक्रम गाजवा. जिथे संधी मिळेल तिथे तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं ऍडव्हर्टिजमेंट करा, तुमचं प्रोडक्ट प्रमोट करा, नवीन नवीन गोष्टी इनोव्हेट करा, नवीन नवीन गोष्टी लोकांच्या समोर आणा, लोकांच्या नवीन नवीन समस्या सॉल्व्ह करा. अल्टिमेटली तुम्हाला सक्सेस हा मिळणारच आहे. आणि हे सगळं करताना अडचणी येणार आणि अडचणी येणार, तर त्याच्यावर माझ्या शेवटच्या 4 ओळी बोलून मी हे भाषण संपवतो. त्या 4 ओळी अशा आहेत, कि उठेंगे फिर से उसी हौसले से, चाहे जितनी भी बार गिरेंगे. उठेंगे फिर से उसी हौसले से, चाहे जितनी भी बार गिरेंगे. करो या मरो ये पुरानी कहावत, जो सोचा जो चाहा वो मरने से पहले जरूर करेंगे. Thank you so much. Jai Shivray, Jai Maharashtra, Jai Hind.
क्या बात है, क्या बात है सर. नाही सर, तुम्हाला पुन्हा मी विनंती.